नमस्कार मित्रांनो, शब्द-स्पर्श या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या कथेचं नाव आहे अमावस्या एक काळरात्र. लेखन गोविंद कदम. कथा सुरू करण्याआधी जे कोणी या चॅनलवर पहिल्यांदा आले आहे त्यांनी पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग वेळ न घालवता कथेला सुरुवात करूया. मी मूळचा कोकणातला, पांगरड गावातील चिंचेच्या वाडीतच लहानाचा मोठा झालो. घरी आई बाबा आणि मी तिघेच असायचो. गावच्याच ग्रामपंचायत शाळेत माझं शालेय शिक्षण पूर्ण झालं आणि गावात कॉलेज नसल्यामुळं पुढील उच्च शिक्षणासाठी जिल्ह्याला जावं लागलं आणि तिथंच मी एम कॉम पूर्ण केलं. एम कॉम पूर्ण होताच घरच्यांनी आमच्या लग्नाचा तगादा लावला आणि माझं अमृताशी लग्न झालं. अमृता माझी कॉलेजची मैत्रीण. कॉलेजला असतानाच आमच्यात प्रेम जुळलं आणि तशी आम्ही आमच्या घरच्यांना कबुलीही दिली. लोक काय म्हणतील, नावे ठेवतील या अशा असंख्य शंका कुशंकामुळे घरच्यांनी आमच्या लग्नाचा आग्रह केला होता आणि त्यांच्या आग्रहास्तव आम्ही लग्नाच्या बेडीत अडकलो. आमचं गाव तसं निसर्गाच्या सौंदर्याने खुलून आलेलं, परंतु नोकरीच्या तशा फारशा संधी उपलब्ध नव्हत्या, म्हणून आम्ही मुंबईला शिफ्ट व्हायचं ठरवलं. कॉलेज दरम्यान घराबाहेर राहायची सवय झालेली, त्यामुळं घरच्यांनीही विरोध केला नाही. अमृता आणि मी थोडेफार पैसे व कपडे घेऊन निघालो मुंबई दर्शनाला. त्यावेळी विरारला माझा मामेभाऊ राहत होता. त्याने वसईला माझी राहण्याची व्यवस्था करून दिली आणि सुरू झालं मिशन नोकरी. वेस्टर्न लाईनपासून सेंट्रल लाईनपर्यंत ते अगदी पनवेलपर्यंत वाऱ्या करून झाल्या, पण मनाजोगी काही नोकरी मिळत नव्हती. काही नोकऱ्या माझ्या एम कॉमच्या स्टेटसला साजेशा नव्हत्या, तर काहींना गावाचं शिक्षण झालेला उमेदवार नको होता. अशा अनेक कारणांमुळे माझी आणि नोकरीची गट्टी काही जमत नव्हती. मुलाखती देऊन देऊन चपला झिजल्या, पण नोकरी काही मिळाली नाही. त्यातच गावी खर्चाला पैसे पाठवायचं तर दूर राहिलं, गावावरून येताना आणलेले पैसेही संपत आले होते. माझी अवस्था अमृतालाही बघवत नव्हती, म्हणून तिनेही नोकरी करण्याची इच्छा दाखवली. परंतु नवरा असताना बायकोनं नोकरी कशी करायची हा पुरुषी अहंकार आडवा आला आणि मी तिला सरळ सांगितलं, नोकरी करायची नाही. दिवसामागून दिवस, महिन्यांमागून महिने उलटले, पण चांगली नोकरी काही केल्या मिळत नव्हती.
हौस मौस तर सोडा, दोन वेळचं जेवायलाही पैसे उरले नव्हते. आता मी माझा आत्मविश्वास गमावत चाललो होतो. अशाही परिस्थितीमध्ये अमृता माझ्या पाठीशी खंबीर उभी होती. तिच्या चेहऱ्यावर दुःखाची कधी एक रेघही तिने दिसून दिली नाही. मुंबईत काय आपली डाळ शिजणार नाही हे एव्हाना पुरते कळून चुकले. म्हणून पुन्हा गावचा रस्ता धरण्याचा निर्णय आम्ही घेतला आणि निरोपाची तयारी सुरू केली. इतक्यात आमचे शेजारचे रहीम काकांनी मला एक नवीन व्यवसायाबद्दल सुचवलं. बुडत्याला काठीचा आधार मिळावा तसा काकांनी सुचवलेल्या मार्गाने आमच्या आशा पुनर्जीवित केल्या आणि क्षणाचाही विचार न करता मी भाड्याने रिक्षा चालवू लागलो. सकाळी नशीब आजमावायचं आणि संध्याकाळी रिक्षा चालवायची हा रोजचा दिनक्रम झाला होता. कधी मुलाखती नसल्या की दोन्ही पाळीला रिक्षाच चालवायची. हळूहळू चांगला दम बसू लागला. कधी कधी तर दिवसाचं सहाशे सातशे रुपये सुटायचं. आत्तापर्यंत जवळपास सर्व मोठ्या कंपन्या पिंजून काढल्या, पण नोकरी काही मिळाली नाही. मेहनतीला कसली आली लाज, म्हणून स्टेटस जपत बसण्यापेक्षा फुल टाइम रिक्षा चालवण्याचा निर्णय घेतला. आणि नेहमीप्रमाणे अमृता यावेळीही माझ्या पाठीशी उभी राहिली. लाखात एक असलेल्या माझ्या अमृताच्या नशिबी हा कसला सासूरवास लिहिला होता काय माहीत. पण अमृता नेहमी हसत राहायची. कधीच तिने कोणत्याही गोष्टीची तक्रार केली नाही, ना अवाजवी मागण्या. माहीत नाही कोणत्या दगडाची बनली आहे. तिच्याकडे पाहून जगण्याची नवी स्फूर्ती मिळत होती मला. मुंबईत येऊन एव्हाना वर्ष होऊन गेलं होतं. आता नोकरीचा नाद सोडून फुल टाइम रिक्षा चालवू लागलो होतो. त्यामुळे चांगली कमाई सुद्धा होऊ लागली होती. आता असं किती दिवस दुसऱ्याची रिक्षा भाड्यानं चालवायचं, म्हणून स्वतःची रिक्षा घ्यायची आम्ही ठरवलं. म्हणून दिवस रात्र रिक्षा चालवू लागलो. असाच एक दिवशी एका प्रवाशाला सोडून घरी जायला निघालो होतो. दिवस तर सर्वसाधारण होता, पण ती रात्र मात्र अजब होती. रात्रीचे साडेबारा वाजले असतील. मुसळधार पाऊस पडत होता. मी घरी आल्याशिवाय अमृता कधीच एकटी जेवायला बसत नव्हती. अमृता घरी माझी वाट पाहत होती, म्हणून मी जमेल तसं रिक्षा जोरात वेगाने पळवत होतो. जवळपास वसई गावात पोचलो असेल. दुतर्फा जंगल असल्यानं रात्रीचे सहसा या रस्त्यावर कोण दिसत नव्हतं. त्यातच रात्रीचे दीड वाजले होते आणि मुसळधार पाऊस, त्यामुळं रस्ता तसा क्लिअर दिसत नव्हता. म्हणून वेगाने रिक्षा पळवत होतो. अजून घरी पोचण्यास अर्धा तास लागणार होता. तेवढ्यात अचानक एक माणूस रिक्षा समोर आला आणि रिक्षा थांबवायला लागला.
मी रिक्षा थांबवली. पावसामुळे तो पूर्ण भिजला होता. त्याच्या हाताला आणि काही ठिकाणी कपडे फाटलेले होते. डोक्यापासून तोंडापर्यंत टॉवेल त्यांनी गुंडाळलेला होता. कदाचित ते मजूर असावेत. आणि मला काहीही समजायच्या आत तो माणूस सरळ रिक्षात येऊन बसला. त्याने फक्त गावदेवी चला असं सांगितलं. इतक्या रात्री या जंगलात दुसरी रिक्षा त्यांना मिळणार नाही म्हणून मीही त्यांना विरोध न करता रिक्षा चालू केली. अमृता घरी वाट पाहत असेल म्हणून त्यांना बोललो की साहेब, घरी बायको वाट बघत असेल तर तिला कळवतो आणि मग आपण निघू, असं सांगून अमृताला फोन केला आणि निरोप दिला आणि मग निघालो. रस्त्यात दूरवर कोणी नव्हतं. मग हा माणूस अचानक कुठून समोर आला हा प्रश्न सतत डोक्यात रेंगाळत होता. अशातच कधी अडीच वाजले काहीच समजलं नाही. एव्हाना आम्ही गावदेवीला पोचायला हवं होतो. वास्तविक पाहता वसई गाव ते गावदेवी तीस मिनिटांचं अंतर, पण त्या रात्री चकवा लागल्याप्रमाणे आम्ही तिथंच गोल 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 फिरत होतो. चार वाजत आले तरी गावदेवीचा रस्ता दिसत नव्हता. काय चाललंय काहीच समजत नव्हतं. आम्ही इतका वेळ होऊनही पोचत का नाही? तरी ते प्रवाशी काहीच बोलत नव्हता. जरी मी काही बोललो तरी तो प्रवाशी काहीच उत्तर देत नव्हता. म्हणून आरशातून पाहिलं तर अजूनही तोंडाला बांधलेला रुमाल त्यांनी सोडलाच नव्हता. तसेच त्या ओल्या रुमालाने एक टक माझ्याकडे बघत होता. डोळ्यांची पापणी हिलवत नव्हती. मलाही आता थोडी भीती वाटू लागली. आत्तापर्यंत अनेक प्रश्नांनी माझ्या डोक्यात नुसता काहोर माजला होता. सोसाट्याचा वारा सुटूनही मला घामाच्या धारा निघत होत्या. छातीत धडधड सुरू झाली होती. पावसाच्या आवाजातही हृदयाचे ठोके मला स्पष्ट ऐकू येत होते. ज्या वेगाने मी रिक्षा पळवत होतो त्याच वेगाने हृदयाचे ठोके पडत होते. पहाटेची पहिली किरण पडताच मला गावदेवी गावाचा बोर्ड दिसला आणि जीवात जीव आला. मी मागे वळीत त्याला विचारलं, साहेब गावदेवी आलं, कुठे सोडू तुम्हाला? मागे वळू नकोस, आलं की मी सांगतो, असं तो इसम मोठ्याने ओरडला. मी लगेच पुढे पाहून रिक्षा चालवू लागलो. काही अंतरावर गेल्यावर त्यांनी रिक्षा थांबवायला सांगितली. मी रिक्षा थांबवताच, मागे वळून पाहू नकोस, तुझे पैसे सीटवर ठेवलेत आणि उद्याही सेम ठिकाणी सेम टायमाला यायचं, असं सांगत तो रिक्षातून उतरून गेला.
मी सीटवर बघितले तर त्याने एक हजार रुपये ठेवले होते आणि त्याचं भाडं सातशे रुपये झालं होतं. ती नोट बघून मला धक्काच बसला. केसांपासून पायाच्या नखापर्यंत भिजलेल्या माणसाकडची नोट जराही ओली नव्हती झाली. उरलेले तीनशे रुपये देण्यासाठी मी क्षणाचाही विलंब न करता रिक्षातून खाली उतरलो तर तो इसम तिथून कुठं गायब झाला होता. माझा थरकाप उडाला. पायात मुंग्या आल्यानं जसा पाय सुन्न पडतो तसं डोकंही सुन्न पडलं होतं. पुढे अजून काही घडण्याआधी मी लगेच रिक्षा चालू केली आणि घरी निघून आलो. घरी पोचण्यास सहा वाजले होते. अमृता माझी वाट बघत बघत उपाशीच झोपली होती. रात्रभर घडलेल्या प्रकाराने खूप थकवा आला होता, म्हणून तिला न उठवता मी पण झोपायला गेलो. रात्रभर घडलेल्या घटनांनी डोक्यात अनेक प्रश्नांनी थैमान माजवलं होतं, पण त्या प्रश्नांची उत्तरं काही सापडत नव्हती. तो माणूस पुन्हा पुन्हा मागे वळून का बघत होता? ती नोट पूर्णपणे सुकलेली कशी होती? त्याने रिक्षामध्ये बसूनही टॉवेल का सोडला नाही? तो गायब कुठं झाला? चकवा लागला होता का? असे अनेक प्रश्नांनी डोक्याला भांबावून सोडलं होतं. प्रत्येक प्रश्नांची आपल्या परीने उत्तर शोधण्याचा प्रयत्न करत होतो, पण तरीही काही प्रश्न अनुत्तरितच राहत होते. काही केल्या झोपच लागत नव्हती. अस्वस्थ वाटत होतं. सकाळी झाला प्रकार सगळा अमृताला सांगितला तर ती सुद्धा घाबरली. भूत वगैरे असेल, पुन्हा तिथं जाऊ नका असं म्हणून तिने सांगितलं. भूत जर असतं तर त्यानं मला इजा पोचवली असती, असं काही नाही. असतो कोणाकोणाचा स्वभाव आणि त्याचे उरलेले पैसेही मला द्यायचे आहेत, अशा प्रकारे तिची समजूत काढली. भीती मलाही वाटत होती, पण असं मोठं भाडं सोडून चालणार नव्हतं. अमृता ऐकायला तयारच नव्हती, पण कसं बसं तिला मनवलं आणि दुसऱ्या दिवशीही त्यांना त्याच ठिकाणाहून त्याच वेळी पिकअप केलं. पाऊस नव्हता तरीसुद्धा त्यांनी तेच फाटलेले कपडे आणि तोंडाला टॉवेल गुंडाळला होता. आजही तीन वाजत आले तरी आम्ही गावदेवीला पोचत नव्हतो. बहुतेक आजही चकवाच लागला असावा. कालच्या प्रकारामुळे अनेक प्रश्न मला भेडसावत होते आणि त्यांची मी शोधलेली उत्तरेही फोल ठरत होती. काही केल्या राहत नव्हतं, म्हणून मी थोडा धीर केला आणि त्यांना विचारलं, साहेब, या रस्त्यात कोणतीही कंपनी नाही, मग इतक्या रात्री तुम्ही एकटे इथं काय करता? यावर एवढंच उत्तर मिळालं, नको ते प्रश्न विचारू नकोस, फक्त पुढे बघून गाडी चालव, त्यातच तुझं भलं आहे.
एवढंच बोलून तो इसम शांत झाला. आता आम्ही दोघेही गप्प बसलो होतो. सर्वत्र भयान शांतता होती. फक्त इंजिनाचा आवाज थरकाप उडवीत होता. मी कालच्याच ठिकाणी रिक्षा नेऊन थांबवली आणि म्हणालो, साहेब, काल तुम्ही तीनशे रुपये एक्स्ट्रा दिले होते. त्यावर तो म्हणाला, तुझे पैसे सीटवर ठेवलेत आणि रोज येत जा, फक्त मागे पाहू नकोस, त्यातच तुझं भलं आहे. असं बोलून तो माणूस तिथून निघून गेला. खाली उतरून पाहतो तर तो पुन्हा गायब झाला होता. मी घाबरलो आणि तिथून लगेच पळ काढला आणि घरी पोचलो. पुन्हा रात्रभर तेच तेच विचारांनी झोप लागत नव्हती. मीही घाबरू लागलो होतो. उद्यापासून त्यांना सोडाय नको जायला असं वाटत होतं. परंतु दिवसभराची कमाई एका रात्रीत होत होती आणि तो इसम आपल्याला इजाही पोचवत नव्हता, म्हणून घाबरत का होईना रोज जात होतो. अमृतानेही शेजारच्या देवळातून एक दोरा आणून माझ्या गळ्यात बांधला. संपूर्ण प्रवासात हनुमान चालिसा बोलत असायचो. नेहमी तेच घडत होतं. असे करीत करीत काही दिवस गेले. एके दिवशी अशाच त्या नोटा पाहिल्या तर काळजाचा ठोकाच चुकला. सर्व नोटांचे सिरियल नंबर सारखेच होते. अमृताला सांगितलं तर ती अजून घाबरेल आणि आपल्याला पाठवणार नाही, म्हणून तिला काहीच सांगितलं नाही. आज अमावस्याची रात्र होती. अमृताही खूप घाबरली होती, कारण तिला शेजारच्या काकूंनी सांगितलं होतं त्या ठिकाणी अनेक अपघात झाले आहेत आणि तिथे त्यांचा आत्मा अजूनही फिरत असतो. म्हणून ती घाबरून मला जाऊ नको म्हणून विनवण्या करत होती. तेवढ्यात कोणीतरी शिंकलं, त्यामुळे मीही थोडा थबकलो. मलाही आता जाण्याची भीती वाटू लागली आणि सतत ते अपघाताचे आणि नोटांचे प्रश्न डोक्यात घोळत होते. पण ते आपली वाट पाहत असतील म्हणून मी त्यांना घेण्यासाठी निघालो. मनात सतत धाकधूक लागली होती. त्यांना काही ना काही कारण सांगून उद्यापासून हा सर्व जीवाचा खेळ थांबवायचा या शब्दावर अमृताने मला जाण्यास परवानगी दिली होती. मी सतत हनुमान चालिसा मनातल्या मनात म्हणत होतो. त्यांना नेहमीप्रमाणे मी पिकअप केलं आणि गावदेवीच्या दिशेने निघालो. मनात सतत वेगवेगळे विचार येत होते. आज हनुमान चालिसाही म्हणण्यात लक्ष लागत नव्हतं. आजही मुसळधार पाऊस पडत होता. रिक्षाच्या छतावर पडणाऱ्या टपोऱ्या थेंबांचा आवाज काळजावर कोणीतरी टोचत असल्याप्रमाणे घाव करत होतं. हात पाय गार पडू लागलं होतं.
कापरी भरू लागली होती, पण मी अजिबात मागे वळून पाहण्याची हिंमत करत नव्हतो. प्रत्येक मिनिट हा एक एक तासाप्रमाणे वाटत होता. घशाला कोरड पडली होती. तरी हिंमत करून मी बोललो, साहेब गावी चाललोय, त्यामुळे उद्यापासून मला यायला जमणार नाही, असं त्यांना सांगितलं. आणि तेवढ्यात बाहेरून जोरात एक दगड माझ्या दिशेने आला. मी घाबरलो आणि खाली वाकलो आणि या गडबडीत काहीही लक्षात न येता मी त्यांना दगड लागला तर नाही ना हे पाहण्यासाठी मागे वळून पाहिलं आणि माझ्या डोळ्यासमोर अंधारी आली. माझे डोळे उघडले तर मी हॉस्पिटलमध्ये होतो. मी उठून दरवाजाजवळ चालत चालत आलो आणि पाहतो तर माझे आई वडील दोघेही जोर जोरात रडत होते. सर्व नातेवाईक त्यांना शांत करत होते. अमृता तर एका कोपऱ्यात दगडाप्रमाणे बसली होती. जणू तिच्या शरीरातून प्राणच निघून गेले होते. काय चाललंय मला काहीच समजत नव्हतं. तेवढ्यात माझी नजर समोरच्या टीव्हीवर गेली. बातम्यांमध्ये रिक्षाचा अपघात झाल्याचे दाखवित होते. म्हणून मागे वळून पाहिलो. मागे वळून पाहतो तर काय, मी त्या पलंगावरच डोळे मिटून शांत झोपलेलो. मानेपर्यंत पांढऱ्या चादरीने ढाकलेले ते माझे पार्थिव शरीर त्या बेडवर तसेच पडलेले होते. तेव्हा मला आठवलं की मी त्या इस्माने सांगितलेला शब्द पाळलाच नाही. मी पाठीमागे वळून त्याला पाहिलं होतं.